राजाराम साखर कारखान्याच्या संचालकाला तरुणांच्या एका जमावानं गाडीतून बाहेर काढलं. अंगावरचं शर्ट फाटेपर्यंत तरुणांनी त्यांना बेदम मारहाण केली. आता तरुणांनी किती भयानक मारहाण केली हे त्या घटनेच्या व्हिडिओतून समोर आलं. आता या प्रकरणात सतेज उर्फ बंटी पाटील हे नाव समोर आलं आणि अर्थातच त्यांचं नाव घेतलं ते धनंजय उर्फ मुन्ना महाडिकांनी. कोल्हापुराचं राजकारण म्हणलं की सतेज पाटील आणि धनंजय महाडिकांमधला वाद चर्चेचा विषय असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी आमदार ऋतुराज पाटील आणि माजी आमदार amal mahadik यांनी बिंदू चौकात एकमेकांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रतिष्ठित अशा राजाराम साखर कारखान्याच्या राजकारणावरून आता याच दोन्ही कुटुंबातील वरच्या श्रेणीतले नेते पुन्हा एकदा आपापसात भिडलेत. पण satej patil विरुद्ध धनंजय महाडिक सुडाच्या या राजकारणाचा इतिहास नेमका काय, याला हिंसक वळण काय येतंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD Marathi तुमचं स्वागत. संपला संपला म्हणता हा पैलवान कुठून धरून चितपट करेल याचा नेम नसणारे अठरा वर्ष विधान परिषदेवर आमदार, gokul, जिल्हा बँक आणि जिल्ह्याच्या राजकारणावर पकड असलेले कोल्हापुरातले माजी आमदार महादेवराव उर्फ अप्पा महाडिक आणि याच आप्पा महाडिकांच्या तालमीत तयार झालेले मुन्ना महाडिक आणि बंटी पाटील. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात आप्पा महाडिकांसोबत सतेज पाटील आणि धनंजय महाडिक यांनी राजकारणाचे धडे गिरवले. थोडक्यात काय तर एकेकाळी पक्के मित्र असणारे सतेज पाटील आणि धनंजय महाडिक आज एकमेकांना राजकीय दृष्ट्या संपवण्याची भाषा करतायत. एकेकाळी चांगले मित्र असणाऱ्या सतेज पाटील आणि धनंजय महाडिकांमध्ये काही ना काही वादांमुळे दुरावा वाढत गेला आणि आता तर पक्के मित्र कट्टर विरोधक झालेत. पण पाटील विरुद्ध महाडिक वादाचा नेमका इतिहास काय त्यावरही एकदा नजर टाकू. satej patil आणि धनंजय महाडिक यांची एकाच काळी म्हणजे दोन हजार चार साली राजकारणात एंट्री झाली. त्या काळी कोल्हापूरच्या राजकारणात नवखी असलेली बंटी मुन्नाची ही जोडी भल्या भल्यांना घाम फोडायची. त्यावेळी काँग्रेसचे आमदार असणाऱ्या आप्पा महाडिकांचे पुतणे धनंजय महाडिक यांनी शिवसेनेकडून लोकसभेची उमेदवारी घेतली. बंटी मुन्नाच्या या जोडीनं त्यावेळी राष्ट्रवादीच्या सदाशिवराव मंडलिक यांना नाकी नऊ आणले होते, पण तरीही धनंजय महाडिकांचा चौदा हजार मतांनी पराभव झाला. या पराभवानंतर सतेज पाटील आणि धनंजय महाडिकांनी विधानसभेची तयारी सुरू केली. त्यावेळच्या करवीर मतदारसंघातून सतेज पाटलांनी तत्कालीन आरोग्यमंत्री दिग्विजय खानविलकर यांच्या विरोधात रणशिंग फुंकलं. आप्पा महाडिकांचं राजकारणाच्या जोडीनं सतेज पाटलांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि खानविलकरांचा मोठ्या मताधिक्यानं पराभवही केला. महाडिकांना त्या काळीही कोणत्या पक्षाचं वावडं नव्हतं आणि आजही नाहीये. महाडिक गटाचं राजकारण हे सुरुवातीपासूनच गटकेंद्रित राहिलंय आणि त्यामुळेच काँग्रेसचे आमदार असूनही आप्पा महाडिकांनी ताराराणी आघाडीच्या माध्यमातून महापालिकेत आपला वेगळा गट कायम ठेवला.
पण अपक्ष आमदार सतेज पाटलांना पुढच्या निवडणुकीत काँग्रेसनं तिकीट दिलं आणि सतेज पाटलांच्या पक्षीय राजकारणाला इथून सुरुवात झाली आणि ताराराणी आघाडीत नगरसेवकांच्या उमेदवारीवरून satej patil आणि अप्पा महाडिक यांच्यात वादाची पहिली ठिणगी पडली. दोन हजार आठ सालच्या लोकसभा निवडणुकीत ऐनवेळी राष्ट्रवादीनं धनंजय महाडिकांना तिकीट नाकारलं आणि संभाजीराजेंना दिलं. त्यामुळे महाडिकांनी त्यावेळचे अपक्ष उमेदवार सदाशिवराव मंडलिक यांना मदत करत वचपा काढला. त्यावेळी सतेज पाटलांनी मात्र काँग्रेसच्या माध्यमातून पक्षीय राजकारण सुरू ठेवलं आणि संभाजीराजेंना मदत केली. gokul म्हणजे महाडिक आणि महाडिक म्हणजे gokul असं समीकरण होतं. पण पुढे जाऊन गोकुळच्या निवडणुकीत सतेज पाटलांनी राष्ट्रवादीच्या हसन मुश्रीफांच्या मदतीनं महाडिकांना इथंही आव्हान दिलं. पाटील आणि महाडिक वाद जोरावर असताना पुढे दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीत पक्षश्रेष्ठींच्या दबावामुळे या दोघांना एकत्र यावं लागलं. दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीनं धनंजय महाडिकांना उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून आणण्यासाठी शरद पवारांनी काँग्रेसवर परिणामी सतेज पाटलांवर दबाव टाकायला सुरुवात केली. satej patil मदतीसाठी तयारही झाले, पण बदल्यात विधानसभेत महाडिकांनी आपल्याला मदत करावी अशी अटही घातल्याचं सांगितलं जातं. सतेज पाटलांच्या मदतीनं धनंजय महाडिकांचा विजयाचा मार्ग सोपा झाला, पण निवडणूक झाल्यानंतर सतेज पाटलांनी आपल्याला मदत केली नसल्याचं महाडिक गटाकडून जाहीरपणे सांगण्यात आलं. शिवाय याचा वचपा विधानसभेत काढण्याची भाषाही झाली. विलासराव देशमुख, अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण या मुख्यमंत्र्यांशी सतेज पाटलांची जवळीक होती. जिल्हा पातळीवरही सतेज पाटलांचं प्रस्थ वाढत होतं. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना पाटलांचं साताऱ्यातला राजकारणातला हस्तक्षेप राष्ट्रवादीला पटत नव्हता. त्यामुळे दोन हजार चौदा सालच्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी महाडिकांना हाताशी धरून राष्ट्रवादीनं सतेज पाटलांचा काटा काढल्याचं म्हणलं जातं. दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे खासदार असलेल्या धनंजय महाडिकांच्या भावाला म्हणजेच अमल महाडिकांना भाजपनं उमेदवारी दिली आणि अमल महाडिकांनी सतेज पाटलांचा पराभव केला. या पराभवाचा वचपा काढण्यासाठी सतेज पाटलांनी अप्पा महाडिक यांच्या विरोधात काँग्रेसची उमेदवारी घेतली आणि विजय मिळवला. त्यानंतरच्या दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभेत दक्षिण कोल्हापूरमधून satej patil यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांनी अमल महाडिकांचा पराभव केला. शिवाय सतेज पाटलांनी कोल्हापूर महापालिकाही महाडिकांकडून जिंकली. हसन मुश्रीफांच्या मदतीनं जिल्हा बँकही ताब्यात घेतली. दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सतेज पाटलांचा विरोध असतानाही राष्ट्रवादीनं पुन्हा एकदा धनंजय महाडिक यांना उमेदवारी दिली. त्यावेळी सतेज पाटलांनी महाडिक विरोधकांना एकत्रित केलं. आमचं ठरलंय असं म्हणत काँग्रेस, राष्ट्रवादीतला नाराज गट आणि शिवसेना अशी आघाडी करत शिवसेनेच्या संजय मंडलिक यांना निवडून आणलं.
सतेज पाटलांनी गोकुळची निवडणूकही लढवली आणि ती ताब्यात घेतली. एका पाठोपाठ एक महादेवराव उर्फ अप्पा महाडिक, amal mahadik, धनंजय महाडिक यांना पराभव पत्करावा लागला. शौमिका महाडिक यांना जिल्हा परिषद अध्यक्षपद सोडावं लागलं. जिल्ह्याच्या राजकारणातून महाडिक गट संपला अशी चर्चा होती, पण कोल्हापूरच्या राजकारणात भाजपला आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचं होतं. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या राज्यसभेच्या निवडणुकीवेळी धनंजय महाडिक यांना राज्यसभेची उमेदवारी दिली आणि ते खासदारही झाले. काही महिन्यांपूर्वी पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात प्रतिष्ठेच्या बनलेल्या राजाराम कारखान्याची बाजी महाडिकांनी मारली आणि कारखान्याच्या अध्यक्षपदी amal mahadik यांची निवड झाली. पण एका दशकापेक्षाही जास्त काळापासून सुरू असलेला हा संघर्ष काही संपायचं नाव घेत नाहीये. दोन जानेवारीला सतेज पाटील यांनी साखर सहसंचालक कार्यालयावर काढलेल्या मोर्चानं हा संघर्ष नव्यानं उफाळून आला. याच दिवशी राजाराम कारखान्याचे कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस घरी जात असताना तरुणांच्या जमावानं भर रस्त्यात त्यांना बेदम मारहाण केली आणि यावरून पुन्हा एकदा पाटील गट विरुद्ध महाडिक गट संघर्ष पाहायला मिळतोय. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.